मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेमुळे पुढील दोन वर्षात कार्यरत होणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पांमुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होणार असून घरगुती ग्राहक, औद्योगिक ग्राहक यांनाही मोठा फायदा होणार आहे असं महावितरणचे स्वतंत्र संचालक आणि भाजपा प्रदेश सहमुख्य प्रवक्ते विश्वास पाठक यांनी सांगितलं. सौर ऊर्जा प्रकल्पांमुळे आगामी पाच वर्षात शंभर युनिटपर्यंत वीज वापर असणाऱ्या घरगुती ग्राहकांसाठीचे वीज दर तेवीस टक्क्यांनी टप्प्याटप्प्यानं कमी होतील आणि एक एप्रिलपासून महावितरणाच्या घरगुती ग्राहकांना दर कपातीचे लाभ टप्प्याटप्प्यानं मिळू लागतील अशी माहिती त्यांनी दिली. दर कमी करण्याचा प्रस्ताव महावितरणनं राज्य वीज नियामक आयोगापुढे ठेवला असल्याचं पाठक यांनी सांगितलं. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी टू पॉईंट ओ योजनेमुळे राज्यात आगामी दोन वर्षात सोळा हजार मेगावॅट एवढी सौर वीज निर्मिती होणार आहे. त्याचा मोठा फायदा महावितरणला होणार आहे असंही विश्वास पाठक यावेळी म्हणाले.